या घरगुती Shampooमुळं आपले जे केस आहेत ते लांब आणि दाट तर होतातच, शिवाय अकाली झालेले पांढरे केससुद्धा काळे होण्यासाठी मदत होते. बघा, याचा नियमित वापर जर केला तर हे सर्व फायदे तुम्हाला मिळणारे आहेत. त्यासाठी काय काय घेतलेलं आहे बघा, चार रिठा घेतलेले आहेत, थोड्याशा शिकेकाईच्या शेंगा घेतलेल्या आहेत, अर्धी मूठ आपल्याला सुकलेली आवळा घ्यायची आहे आणि एक चमचाभर आपल्याला मेथीदाणा घ्यायचा आहे. या चार वस्तू ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत आणि लोखंडाची कढई ही हवीच आहे. लोखंडाच्या कढईमध्ये या सर्व वस्तू आपल्याला रात्रभर भिजवायच्या आहेत. थोडंसं पाणी घालायचं आहे, एक कपभर कोमट पाणी घातलेलं आहे आणि रिठा ज्या आहेत त्या फोडून घालायच्या आहेत. यातलं बी म्हणजे रिठामध्ये जे बी असतं ते आपल्याला यामध्ये घालायचं नाही आहे. या ज्या पण वस्तू मी घेतलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व ऑनलाईन अवेलेबल आहेत. मी टॅग केलेला आहे सर्व वस्तू, तुम्ही खरेदी करू शकता डिस्काउंटमध्ये. तर बघा, रात्रभर ठेवलं होतं आणि रात्र रात्रभर भिजल्यानंतर याचा कलर बघा काळाकुट्ट झालेला आहे आणि त्यानंतर मिक्सरला वाटून घेतलं आणि हे गाळून घ्यायचं आहे. हा Shampoo ब बनलेला आहे. तुम्ही Shampooने केस धुवू शकता आणि संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर स्क्रीनवरती जो छोटासा त्रिकोण दिसतोय त्याला नक्की क्लिक करा, संपूर्ण व्हिडिओ पहा.